चार साली बाळा जन्म तुझा झाला तुझ्या दुधासाठी आम्ही चहा सोडून दिला अरे वर्षाकाठी एकच कपडा वर्षाकाठी एकच कपडा शिवून शिवून ठिकडं तोडून पुरून पुरून घातलं घडं साध घातली आम्ही दोघांनी पण तुला चांगल्या शाळेत घातला अव तर तू हे सगळं विसरून जा बाळा मला आपल्या घरी घेऊन जा अरे फरशील आधी पुशील मी खेळ कचरा काढील मी सुरबाईच सगळं काही गम गुरु नातवंडाचं लहान सहान सगळं काम करील मी बा तुझ्या विड्याला एक रुपया सुद्धा नाही मागणार कापू नकोस त्यांचा आजोबा असं त्यांना कधीच नाही सांगणार मी तुझ्या घरचा घरघडी म्हणून मला घेऊन जा पळा मला आपल्या घरी करून जागले डोळ्या आता प्राण घट्या थकले डोळे आता प्राण आला आणि तुझ्या वाजून मला हा आला सांगू कस तुला मी सांगू कसं तुला मी मी तुझा जन्मदाता तू माझ्या वंशाचा दिवा सांगू कसं तुला मी मी तुझा जन्मदाता तू माझ्या वंशाचा दिवा किती रे यातना ना बघू थकले डावराचा